काय नेमकी भूमिका आहे, कशा पद्धतीनं सगळे वाटचाल असणार?
फक्त दर्शनासाठी आलोय, बाकी काय नाही. असलं तर मी बोलत असतो, मी लपवून ठेवत नाही काय. मी मलाही माहित नव्हतं की मी दर्शनाला चाललोय आणि इतक्या ताकदीनं समाज उसळून बाहेर निघल म्हणून मलाही वाटलं नव्हतं, कारण आम्ही सांगितलंच नव्हतं. परंतु समाज आता पुन्हा एकदा पेटून उठलाय, स्वतःच्या लेकराला न्याय देण्यासाठी आरक्षणासाठी ते घेणार आहे. सामूहिक आमरण उपोषण होणार आहे.
आरक्षणाचा लढा अजून संपलेला नाही, याकडे सरकार अजून अस्तित्वात आलेलं नाही, काळजी हो मुख्यमंत्री आहेत, याकडे कशा पद्धतीनं बघता अजून सरकार?
नाही होईल ना, ते केल्याशिवाय दम खाते ते. इतके खटाटोप काय का ते ते येणार, कुणीतरी येतेनच, आम्ही बी येणार, पुन्हा उपोषण करणार, आम्ही सोडणार नाहीत. बहुतेक अशी शक्यता आहे मुंबईतसुद्धा आमरण उपोषण होऊ शकतं, मुंबईतसुद्धा होऊ शकतं. सामूहिक तसं तर फायनल आहे आमचं की आंतरवालीतच सामूहिक उपोषण करायचं, घराघरातले मराठी हे आंतरवालीतच येणार आहेत हे सामूहिक उपोषणाला, पण मुंबईसुद्धा होऊ शकतं.
दादा, तुम्ही म्हणत देवेंद्र फडणवीसांनीच आरक्षणाची वाट अडवली असं तुम्ही मागच्या उपोषणाच्या वेळेस वगैरे अनेकदा म्हणतात, तेच मुख्यमंत्री होण्याची शक्यता पुन्हा एकदा वर्तवली जाते. ते जर मुख्यमंत्री झाले तर पुन्हा आरक्षणाचा आरक्षणाची वाटचाल कशा पद्धतीने असणार आहे सगळी?
कोणी आलं तरी मराठ्यांपेक्षा मोठं कोणी नाही या राज्यात. हा, कोणी पण येऊ दे, आम्ही सज्ज आहेत ना, कोणी पण येऊ दे, आरक्षण घेणार ओबीसीतूनच. हा, पुऱ्या महाराष्ट्रातल्या मराठा.